जय शंभूराजे मित्रांनो, 2025 मधील पहिली दुर्ग भ्रमंती आज आम्ही करत आहोत किल्ले Machhindragad. शिवरायांचा वारसा लाभलेला हा गड आहे आणि ते आपल्याला आज आपण ह्या दुर्गाची भ्रमंती करणार आहोत. तर चला भेटूया दुर्गावर.
खूप दिवसांपासून आमचं थोडंसं ऑफिसचं काम वगैरे करून ट्रॅक करणं म्हणजे थोडंसं अवघड जातं. खूप दिवसातून हा आज नियोजन ठरलंय. मी आणि प्रथमेश रेडीच होतो. आम्ही अनिशला फोन लावला, अनिशला बोललो असं असं आपल्याला ट्रेकला जायचं आहे. हा दुर्ग जो आहे हा खूप लांब नाहीये, आमच्या गावापासून सुमारे एक 20-25 किलोमीटरच्या आसपास असेल. मग आम्ही तिघे झालो. नंतर विक्रमला पण बोललो येतोय का, विक्रम, प्रणेश असे 5 जण लोक मिळून आम्ही हा दुर्ग भ्रमंती करण्यासाठी आज सुरुवात केलेली आहे. 1 तारखेपासूनच आमचं प्लॅनिंग होतं ऍक्च्युली की बाबा आपण कुठला तरी दुर्ग भ्रमंतीचा प्रवास आपला सुरू करायचा या नवीन वर्षाचा. पण आज त्याचा योग आला आहे आणि खूप एक्साइटमेंट आहे.
Machhindragad हा किल्ला सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात येतो. सुमारे 3000 फूट उंच डोंगरावरती वसलेला हा किल्ला सांगलीहून सुमारे 35 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत रस्ता जातो आणि तिथून थोड्या चढाईनंतर आपण गडावरती पोहोचतो. हा किल्ला नाथ संप्रदायाशी संबंधित आहे. योगी मच्छिंद्रनाथ यांच्या नावावर या गडाला किल्ले Machhindragad असे नाव देण्यात आले. आता आपण गडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे.
किल्ले Machhindragad
साठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे तुम्ही डायरेक्ट बाईक किंवा कारने डायरेक्ट वर जाऊ शकता आणि दुसरा मार्ग म्हणजे तुम्ही ट्रॅकिंग थ्रू करू जाऊ शकता. ठीक आहे, तर आपण ट्रॅकिंगचा मार्ग चूज केलेला आहे. ट्रॅकिंगच्या मार्गाची सुरुवात जी आहे ते होते आपल्याला विठ्ठल रुक्माईच्या मंदिरापासून. ठीक आहे, तर मंदिराचं आपण सर्वप्रथम दर्शन घेऊया आणि आपला ट्रॅक सुरू करूया. याचं मंदिर गडाच्या पायथ्याशी आहे आणि जर तुम्ही ट्रॅकिंगच्या मार्गे येत असाल तर सुरुवात तुम्हाला इथून करावी लागते. प्रथमेशला आम्हाला क्लायंटचा कॉल आलेला आहे.
काम
आमचं असं आहे की तिथं सुट्टी वगैरे काय नसते. ट्रॅकिंगला आलाय तरी कस्टमरचा फोन हा उचललाच जातो. अशा तऱ्हेनं आपण सुरुवात केलेली आहे. पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचा पायरीचा मार्ग आहे. ह्यामध्ये आपल्याला पूर्ण घनदाट जंगलसारखं इथं आपल्याला फिलिंग येत आहे.
टायमिंग
आमचं ट्रॅकिंगचं जे आहे ते हे 2:15 वाजलेले आहेत आत्ता आणि भर उन्हाचा आम्ही हा ट्रॅक सुरू केला आहे. सकाळी ॲक्च्युली प्लॅनिंग दुसरं होतं, पण त्या जाणार होतं कमळगडला, पण कमळगडचं थोडंसं डिले झाल्यामुळं आम्ही हा किल्ले Machhindragad ट्रॅक करायचं ठरवलेलं आहे.
एक
प्लस पॉईंट असा आहे की मध्ये मध्ये ज्या पायऱ्या आहेत तिथं सावली आहे, त्यामुळे जास्त काय असं आपण काय म्हणतो दमछाक नाही होणार आपली ट्रॅक.
करताना
फोटोशूट पण चालू आहे. विक्रम, प्रणेश,
फोटोशूट करतात. अजून गड चालू चढायला चालू केलं नाही, त्यामुळे एनर्जी आहे तोपर्यंतच फोटो काढून घ्या रे. अजून भरपूर चढायचं आहे, आत्ताशी सुरुवात झाल्या. एनर्जी तुमची इथंच फोटोतच घालवू नका. प्रथमेश एक घोषणा दे.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की श्री छत्रपती शिवाजी महाराज की क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्री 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 श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की श्री छत्रपती शिवाजी महाराज की श्री शिव छत्रपती संभाजी महाराज की श्री शिव छत्रपती संभाजी महाराज की
जय. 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 विक्रम, हा शूटिंगसाठी आपल्याला खालनं एक व्ह्यू घ्यायचा. तू खालनं येतोय का असं चालत?
नको, काय खालचा काय मार्ग नको, वर जाऊ दे, वर चला.
लगा अजून चालू नाही झाला किल्ला, तोवर दमला. काय अरे असे कार्यकर्ते आत्ताचे मावळे असे जायला नको आहे, डबल चढायला नको. ऍक्च्युली खरं आहे, सिमेंटच्या पायऱ्या असल्यामुळे थोडंसं पाय दुखते. ग्राउंड लेवलला चालणं आणि सिमेंटच्या पायऱ्यांवरती चालणं फरक आहे. मामा वर किती आहे अजून? इथलंच आहे का प्रॉपर तुम्ही? इथलंच आहे? आज फिरायला, किल्ला फिरायला देवाला आलताय. वर मामांनी सांगितल्याप्रमाणे मच्छिंद्रनाथाचं मंदिर आहे आणि रविवारची इथे किल्ल्यावरती गर्दी असते. पळत आहे पळत. किती पायऱ्या झाल्या?
आयला लगा चालून चालून दम भरला आणि आता सांगतो तुझी पायऱ्या मोजायच्या.
जाऊन खाल्लं मोजून येतोस का परत एकदा?
हे आता दोन पायऱ्या चढायच्या होईना त्या, आणि तू काल 9 वर ये म्हणतोस रे.
काय लागा कसं व्हायचं, कसला मावळा तुला का?
अगा.
किती राहिले विक्रम? प्रथम इथनं जाऊया की
तिथनं मधनं जाऊ केलं. चला.
लगा लगेच जाते लगा असं. गाडी आली, गाडी आली.
हे फोटोवाले, आधी तुझा फोन ठेव.
वर गेल्या, वर गेल्या. फोटोशूट आपण वर गेल्या
करायचं. अरे दमलेला फोटो चांगले येत नाही ते. वर जाऊन विश्रांती घेऊ आणि फोटो काढू ना. हा येताना कडे. हा लाल भडक पैसा भडक दिसतोय. होय. विक्रम आपली पण गाडी घेऊन येतो का? जाताना आपल्याला सोपं पडेल. अशा तऱ्हेने आपण मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. मंदिराची कमान आपल्याला इथं दिसलेली आहे.
तरी पण अजून थोड्या पायऱ्या राहिलेल्या आहेत.
ह्या इथे मंदिर असावे. काय झालं?
डॉक्युमेंट कसली घेतले? क्लेमची डॉक्युमेंट आहे.
बाबा टाकशी उडी
अजून तुझ्या पॉलिसीला एक वर्ष व्हायचं आहे.
पुढच्या टायमाला मग उडी मारा. आता काय नको. आता अजून 6 महिने झाले नाही का? अजून मला 4 पॉलिसी घ्यायची आहेत. पैसे घेतोय मग उडी मारतो.
कमानीपासून बाहेर आल्यानंतर राईट साईडला आपल्याला इथं मंदिर दिसत आहे. मंदिर आहे का बुरुज आहे बघून ये पळ. शेट यार, अजून मंदिर आलं काय नाव आहे ते?
नाहीये.
अत्तार विटी. यांना भारतरत्न दिला पाहिजे आपण. त्यांच्यावरती ज्यांची ज्यांची नाव आहे त्यांना. सोनू, सोनू पण आहे का? सोनू, तू तुझं नाव बदल बरं का. आत्ताच्या काळात अशी बांधलेली बुरुज आहे.
तिकडे
त्या तिकडे पण एक बुरुज आहे. आणि आता किती वेळ झोपणार इथं तुम्ही? आम्ही फिरून येऊ का?
जाताना उठवा मला.
पण काय झोप लागेल ह्या वातावरणात.
तिथनं चोर आले, मी वर हाक देतो तुम्हाला. वर किल्ल्याचा दरवाजा बंद करा.
नशीब असे मावळे महाराजांना भेटले नाहीत. अशा तऱ्हेने आपल्याला आपला पहिला स्टॉप, पहिला बुरुज भेटलेला आहे. क्षणभर आपण इथे विश्रांती घेऊन राहिलेली दुर्ग भ्रमंती आपण आता करणार आहोत.
या गडावरती फारसे लढाईचे पुरावे नसले तरी हा गड धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या किल्ल्याची बांधणी केलेली आहे. किल्ल्याच्या बांधणीनंतर 1662 साली किल्ला हा परत मोगलांच्या ताब्यात गेला. ज्यावेळी औरंगजेब हा आपल्या इकडे आक्रमण करून आला त्यावेळी हा किल्ला परत त्यांनी जिंकला. पहिल्या टेकडीवरती विश्रांती केल्यानंतर पुढे प्रवास करताना आपल्याला इथे मच्छिंद्रनाथाचं मंदिर आपल्याला सापडलेलं आहे. सापडलंय म्हटल्यानंतर म्हणण्यापेक्षा काय म्हणतो आपण, मच्छिंद्रनाथाचं मंदिर
अरे केंद्र गडावर, केंद्र गडावर.
आपल्याला इथे चुन्याचा घाणा आपल्याला दिसत आहे. तर प्रथमेशला मी विनंती करतो, वाव, इथं आपल्याला काय म्हणतो आपण ह्याला, एक तळं आपल्याला दिसत आहे, टाकं पाण्याचा प्रचंड प्रमाणात मोठं आणि खोदकाम करून पाणी पण आहे इथे.
टक्कल काढ.
इथलं दगड खोदून ह्याची तटबंदी केली.
वीर.
एवढ्या उंचीवरती दगड कुठने आणायचे, तर महाराजांनी ह्यामध्ये अशी एक शक्कल लावली होती की गडावरतीच मोठे असे तळे खोदून त्या दगडांचा वापर हा गड बांधणीसाठी करायचा आणि हे जे तळे झाले त्याचा ॲटोमॅटिकली पाण्याचा तळे म्हणून असा पण वापर यूज व्हायचा.
ह्या तळ्याच्या बाजूलाच आपल्याला इथे चुन्याचा घाणा पण आपल्याला दिसून येतो. पहाटेच्या वेळी गडावरती आले तर पूर्ण धुक्यामध्ये दडलेला हा डोंगर आपल्या नजरेसही येत नाही. गडावरती दिसणारे हे मच्छिंद्रनाथांचे एक प्राचीन मंदिर आहे. दरवर्षी येथे मच्छिंद्रनाथ यात्रा भरते आणि हजारो भाविक इथे दर्शनासाठी येतात. मंदिराजवळ एक पाण्याची टाकी आहे, जे अजूनही स्वच्छ आणि वापरण्यायोग्य आहे. गडावरून दिसणारा सूर्यास्त आणि आजूबाजूचा निसर्ग इतका सुंदर आहे की मन प्रसन्न होऊन जातं. Machhindragad हा ट्रेकिंगसाठी एक उत्तम पर्याय आहे. छोट्या मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांसाठी ही ट्रेक सुलभ आहे. पावसाळ्यात तर गडावरून दिसणारे धबधबे, ढगांचे खेळ आणि हिरवळ मन भावून टाकते. इथे आपल्याला संवर्धन केलेल्या दोन तोफाही दिसून येतात. मंदिराच्या बाजूलाच आपल्याला इथे किल्ल्यावरती पौराणिक वास्तू आढळण्यास येतात. पौराणिक मध्ये थोडंसं डागडूज करून ही वास्तू इथे आपल्याला दिसून येते. मंदिराच्या परिसरात जुन्या काळातील दगडी नंदी, नागफणी, शिवलिंग, पवित्र मूर्ती ठेवलेले आहे. या मूर्ती अनेक वर्षापासून इथे आहेत आणि यावरून मंदिराचे प्राचीनत्व यामध्ये सिद्ध होते. मच्छिंद्रनाथांचं दर्शन घेतल्यानंतर, संत चोखोबा महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर आता गोरक्षनाथ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आपण चाललो आहे. मंदिराच्या डाव्या बाजूला हा गोरक्षनाथ महाराजांचं मंदिर आपल्याला इथे पाहावयास भेटते. महाराजांच्या काळामध्ये संपूर्ण हा परिसराची निगराणी, शत्रूवरती लक्ष ठेवण्यासाठी ह्या दुर्गाचा वापर केला जाईल.
नमस्ते मित्रमंडळी, तर जसं की आपण आज किल्ले मच्छिंद्र गडावरती आलेलो आहोत, तर आता आपण सर्व मंदिरांना भेट दिलेली आहे आणि आता आपण फक्त किल्ल्याची पाहणी करू की त्या काळी किल्ल्याची पाहणी कशी होत होती, कसे महाराज त्यांचे सैनिक किल्ल्यावरती पहारा देत होते आणि चौफेर असं आक्रमणकर्त्यांवरती लक्ष ठेवत होते. हा किल्ला मूळतः तर आक्रमणकर्त्यांवरती लक्ष ठेवण्यासाठीच बांधला गेला. हा वेताळगुरूंचा परिसर आहे. आपण ते कसं ओळखू शकतो की वेताळगुरूंची एक म्हणजे आपण म्हणतो का नाही, एक सीमा असते, एक कटबंदी असल्यागत ती व्हाईटमध्ये असते, पांढऱ्या शुभ्र खडकांनी आपण त्याला ओळखू शकतो. प्रत्येक किल्ल्यावरती असतं का नसतं ते मला माहीत नाही, पण मोस्टली भैरोबा देवाचं जिथं देऊळ असते त्यांची इथं प्राणप्रतिष्ठा केली जाते, त्या ठिकाणी अशा प्रकारची पांढऱ्या खडकाची घेराबंदी असते.
मंदिरामध्ये दर्शन केल्यानंतर आता आम्ही गुफेचा शोध घेत आहोत. ॲक्च्युली गुफा कुठे आहे हे माहीत नसल्यामुळे आता पूर्ण दुर्ग भ्रमंती करताना आपण गुफे शोधण्याचा प्रयत्न करत आहोत.
या इथे आपल्याला एक बुरुज लागलेला आहे, त्या बुरुजावरती जाऊन आपण पाहणी करू. या इथे एक छोटंसं मंदिर, नवनाथांची मूर्ती इथे आपल्याला पाहायला भेटेल. डोळ्याचं पारणं फेडणारा दृश्य, नदी. हे कुठली नदी आहे रे ती नदी पुढची? दत्त मंदिर आहे आणि ह्या मंदिरामध्ये आपल्याला अवधूत
दिसते मंदिर आहे तिथं.
बाबांची गुफा असा एक छोटंसं मंदिर टाईप दिसतंय. ॲक्च्युली कशी काम आहे ही गुफा हे आपण ह्यामध्ये मुजवलेले असावे.
दिगंबरा.
अवधूत बाबांच्या मठाच्या बॅक साईडला आपल्याला इथं गुफा सापडलेली आहे. इथं थोडंसं पाणी साठलंय, मग पाण्याच्या आतमधून मे बी गुफा असू शकते. तर आपण बघूया. तिकडून कॅमेरा अँगल दाखवू प्रथमेश. यायची तो इथंच आहे गुफा.
तिथून पाण्यातनं बाहेर निघत असणार आहे ती.
हा, असू शकते बरं का गुफा.
म्हणजे कसं पाण्यातनं एखाद्याला पवा येणार नाही, ट्रेनच माणसं असणार आहे ती बुडून जाणारी.
मासा आहे ते.
हे लागा बाबे,
पलीकडेच वर पलीकडे टाक, मागं टाकते आणि पाण्यात.
टाके की रे, परत पाण्यात जाणार, ते लांब टाकलं पाहिजे.
त्यातली बरणी निघते का बघ, बरणी निघते का बघा बरं यातली.
पिशवी आहे ते बघ, पिशवी आहे ते, गलसा आहे ती प्लॅस्टिक.
केलाच्या पिशव्या ते जर स्वच्छ ठेवलं तर वापरा भेटायचं नाही पाणी, नॅचरल पाणी आणखीन
मग प्यायला पाणी. अहो महाराजांच्या काळात काय हीच पाणी प्यायची. आता बिसलरी आल्या फॅशन, आता गलसा आले ती.
रेसलेलं पाणी चोचलं.
आता घाण आले. अगोदरच्या काळात काय घाण होती का? अहो शिवनेरीवरती आम्ही गेलतो का नाही, तिथं पाणी पिऊ शकते ती विक्रम, तिथं पाणी माहिती आहे का, एवढं स्वच्छता ठेवल्या.
स्वच्छ.
तिथं माणसं असतात ती कायम तिथं, त्यामुळं
तिकडं पलीकडे साईडला एक ग्लास आहे बघ.
हो.
ग्लास आहे.
मासा
त्याला काढा, त्याला काढा,
मासा मासा काढ मासा. धर धरा धरा धरा, टाका त्या पाण्यात,
लय आली ती, लय आली त्याच्यात.
टाका लवकर माघारी.
टाका लवकर, मरल ती.
हे असू दे.
मरेल पण ती हातात ते नाही.
हा इतिहास जगत असताना ह्या वास्तूंचं संगोपन करण्याचा हा आपला एक मानसमनी ठेवून हे पाण्याचं टाकं साफ करून कुठेतरी आपण एक छोटंसं का होईना पण एक चांगलं काम केल्याची आठवण या गडावरून घेऊन जाण्यासाठी पुरेसी आहे. मित्रांनो, शतकानुशतके उभ्या असणाऱ्या या वास्तू पाहण्याची नाही तर अनुभवाची गोष्ट आहे. जर तुम्ही इथे आला नसाल तर एकदा जरूर या, कारण इथे येणे म्हणजे आपल्या संस्कृतीच्या मुळाशी जाणे आणि इतिहास पुन्हा जगणे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि असेच ऐतिहासिक ठिकाणे पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला Subscribe करा. पुन्हा भेटू अशाच एका ऐतिहासिक सफरीवरती. तोपर्यंत जय महाराष्ट्र आणि हर हर महादेव मित्रांनो. धन्यवाद.